आज udgir-शहराची परिस्थिती बघितली आपण, सगळ्या क्षेत्रामध्ये उदगीरने आघाडी घेतलेली आहे. उदगीरची ओळख दोन गोष्टींनी पूर्वी होती. एक तर या ठिकाणचा व्यापार मोठा होता, इथे चांगल्या प्रकारचे खेळाडू होते आणि शिक्षण क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं होतं. अतिशय संस्कृती प्रिय हे शहर म्हणून आपण याच्याकडे बघितलं जातं. उदगीरची खूप मोठी वाढ झपाट्याने झालेली आहे, व्यापारामध्ये झालेली आहे, शिक्षणामध्ये झालेली आहे, आरोग्याच्या क्षेत्रामध्ये झालेली आहे. आणि म्हणून आता इथं एक डॉक्टर आपल्याला पुरणार नाही. सुरुवातीच्या काळामध्ये मोरे साहेबांनी खूप चांगलं काम केलं. पुन्हा या उदगीरची ओळख तानाजी मोरे साहेबांनी करून दिली लायन्स क्लबच्या माध्यमातून. पण आता एवढं भरमसाठ udgir वाढलंय, कितीही डॉक्टर झाले तर आपल्याला पेशंट कमी पडणार नाही. त्यांचे पिताश्री मुंजाजी पाटील आणि त्यांच्या परिवाराने या लोकांवर प्रेम केलेलं आहे. तसं बघितलं तर हॉस्पिटलला एवढे लोक येत नाहीत, तर डॉक्टर साहेब तुमच्या पिताजीची पुण्याई आणि तुमचं मेहनत एवढे लोक आले. हे काही माझ्यासाठी आले नाहीत, तुमच्या हॉस्पिटलसाठी आले. मी काय इथला रोजच आहे. हे तुमच्या वडिलांनी आतापर्यंत एवढी कमाई म्हणत नाही, मी एक शिदुरी करून ठेवलेली आहे. आणि आपण नशीबवान आहात, एका चांगल्या घराण्यामध्ये जन्मले आहात आणि योगायोगाने तुम्हाला वहिनी देखील डॉक्टर्स भेटलेले आहेत, बीडी डॉक्टर भेटलेले आहेत. मग आता समाजाचं आपल्याला काही ह्याच्या माध्यमातून भलं करता येतं का, तो प्रयत्न घेऊन या ठिकाणी डॉक्टर सुदाम साहेब प्रयत्न करणार आहेत. कोटीचं तिचं एक कॉस्ट होती, सेम ऊसासारखीच फॅक्टरी आहे. त्या फॅक्टरीत आम्ही तीन तास होतो, आम्हाला एकदाही सुगंध वास आला नाही. तिथे पूर्ण ग्लास हाऊसनं पॅक केली, वरच्या मजल्याहून सगळं दाखवलं. ऊस जसा फीड करताय मिलला तसाच ते त्या शहरामधून टँकर आणतात आणि फीड करतात, गेटमधून टाकतात. आणि ते गोळा करणाऱ्या गाड्या एवढ्या सुंदर होत्या सावकार, आपल्या इकडची ट्रॅव्हल देखील एवढी स्वच्छ नसेल, सुंदर नसेल. संध्याकाळी बोलत असताना मी त्या गाडीवर हात ठेवून उभारलो होतो. मग दुपारी ज्यावेळेस कारखान्यात गेल्यावर लक्षात आलं की हे वेस्ट गोळा करायची गाडी आहे. एवढी चकाचक आणि सुंदर गाडी होती. आपली जर इथून गाडी गेली तर दवाखान्यामध्ये वास येतोय आपल्या गाडी गेली म्हणून.
त्या लोकांनी त्याच्यावर मात केली आहे. एक स्वच्छता तीस टक्के रोग आपले कमी करते. हे एकट्याचं काम नाही, सगळ्या समाजाचं काम आहे. प्रशासन याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला सांगतंय पण आपण ऐकत नाही. त्याची विल्हेवाट व्यवस्थित केली, कोरडा रस्ता इकडं दुसरा वल्ला, ज्या त्यांनी डस्टबिन ठेवले तिथे टाकलेला आहे. आणि त्याच्यापासून सावकार तीन प्रॉडक्ट तयार केले त्याने. एक तर मेटल तयार केलं होतं, दुसरं खत तयार केलं होतं ऑर्गॅनिक खत, आणि तिसरं म्हणजे वीज. तसं आपण नशिबान होत, आपल्याला सूर्यप्रकाश खूप भेटतोय, पण तिथं सूर्यप्रकाश भेटत नाही, त्यांना पर्याय दुसरा नाही. हे तिथल्या लोकांनी याच्यामध्ये खूप प्रगती केलेली आहे. तिथल्या रेल्वेचं टायमिंग विचारलं, बघितलं तर लिहिले वर्षामध्ये आपल्याला अजय वाटेल. त्या रेल्वे स्टेशनवर लेट गेलेली वर्षातली लेट रेल्वे नऊ सेकंद लेट घेते, नऊ सेकंद. माणसं प्रगती उभं होत नाही. तीन गोष्टी माणसाकडे असल्या पाहिजे, एक डिसिप्लिन असलं पाहिजे, एक प्रामाणिकपणा असला पाहिजे आणि स्वच्छता असल्या पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तिथं भेटल्यात आपल्याकडे. नऊ सेकंद झालं तर बी सगळे too much too much late होऊन आले.